ओ जालू भाऊजी इकडे या.
काय हो वहिनी, लय आज आवर्जून आवाज दिला मला.
हा कुठे चालले?
अहो, चाललं होतं गावात बसायला आपलं.
अहो तुम्हाला एक काम द्यायचं होतं मला.
अहो सांगा ना वहिनी, तुमचा शब्द तरी पडून दिलाय का आपण?
अहो ते माझी गाय नाही का, तिला चारा कमी पडतोय.
मग मी काय करू, जायचं ना गावताला.
आता मी एकटी कुठे जायचं हो बाई माणसाने?
हा ते बी खरंय वा.
मग बघा ना कुठं वाळ्या बिळ्या भेटले तर.
वाडे भेटते बर का वहिनी, पण तुम्हाला पैशावर घ्यावं लागते, तसे नाही भेटणार.
मग देते ना मी पैसे.
हा मग शंभर टक्के भेटतील.
हा मग बघा बरं तेवढा भेटले तर घेऊन या बरं.
अहो लगेच जातो न लगेच आजच्या आज टाकू का तुम्हाला?
हा हा आजच आजच.
हा चालतंय, जाऊ का मग?
हा हा
काय आडे करावं बुवा आता, घोटाळा बी.
ए झाले, लय टेन्शन मध्ये चाललंय, काय भानगड आहे?
काय रे? अरे टेन्शन काय नाही रे, ती वहिनीने गाय नाही आणली का?
मग हा
तिला खायलाच नाही वहिनी मानले. वा वाडे बिडे कुठं भेटले तर आण, आणि मी कुठून आणून देऊ रे वाडे त्यांना.
गाड्या बिड्या येते ना, त्यांना हात करायचा आणि घ्यायचे वाडे.
अरे इकडं कुठं येतात गाड्या, रस्त्यामुळं खणल्या नाही का रस्ता तिकडं, तिकडंच बंद येतं गाड्या, इकडं नाही येत. आणि बाया माणूस कुठं जाईन अशी बी वाडे आणायला रे.
ते पण आहे बरं का.
मग आपण मदत करू शकतोय.
एक काम करतो का, ते डेप्युटीचा आलाय ऊस तोडायला.
काय अय, काय बोलतो
हा, मग एक काम कर, असं कडी कडीचं न काढू, मध्ये जायचं आणि मधले मधले तोडायचे.
हा म्हणजे कळणार नाही.
मधले?
हा तिकडे कुठे चक्कर मारते डेप्युटी तेव्हा. हा
ए, कळलं तर मला डेपुटी लय हानते राव पळ पळू.
अरे वरच्या वर मारायचे फक्त.
हा
मग तुम्ही दोघं येता का, आपण रातची तोडू ना.
कळे नको, तू तू बघ बघ, तुला सांगितलं वहिनीने, आम्हाला कुठं सांगितलं वय?
हा आम्हाला दिलंय काम आहे घरचं ते.
हा हा
योग्य आला असता तर.
नाही नाही ते बँकेत जायचंय ना आम्हाला.
आणि एक काम कर, आमचं नाव नको सांगू, नाही तर आम्हाला धुतीन ते.
आयला बास का, आतापर्यंत सांगितलं का?
हा हम्म माहित.
जा बघा तुम्ही. वहिनी झालं बघा काम.
आणलं का?
शंभर वाडे टाकले तुम्हाला, शंभर.
शंभर?
हा
अहो एवढे नाही लागत मला, पंचवीस नाही तर पन्नासच लागते. एक तर गाय आहे माझी.
अरे तो घोटाळा झाला बघ, कुणाला टाकू आता बाकीचे.
धरा हे पैसे, पन्नास रुपये परत द्या मला.
पन्नास रुपये का?
हा
बर बर. आणि त्यात ते दोन उरलेले आहेत ते तुम्हाला एक्स्ट्रा दोन वर सळई.
हा
हा चला येऊ का मग?
बरं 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 पन्नास रुपये.
उद्याचे उद्या टाकावं लागते ना तुम्हाला परत,
हा उद्या लागत ना.
मग ते उद्याचे घ्या ना उतरून तेवढे. चला येऊ का?
हा.
डेपुटी कुठं चालले?
का रे जालू, चाललोय फाटूर का रे?
वाडे टाकू का तुम्हाला?
वाढायची गरजच आहे बरं का मला, अजून माझ्या याला टाईम आहे. कशाकडे देतोय पण तू
अहो एकशे वीस हे असे विकित आहेत, पण तुम्हाला शंभर रुपये शाकडा टाकीन, जाऊ द्या,
रोज टाकशील का शंभर शंभर? मग एक शेकडा मला रोज दे.
रोज देईन. हा
पैसे तुला एक खडी द्यावं लागते का कसं?
अहो पैशाचं काय एक खटी द्या, नाही तर असले तर आता द्या, कसं करा.
बरं जा टाक, जा ते गोट्यात टाक.
हा तिकडं का?
हा टाक टाक, आणि दोन तीन पेंट्या सोडून टाक ते जाणाराला, जाय सोडून टाक.
बर हा हा
वाडे चांगले आहेत गड्या. जालू रोज आण रे.
हा रोज आणीन.
मग तुझे घेता देवा होईल समाधान.
राम राम श्यामराव.
राम राम.
का लय गडबडीनं?
अहो, डेपुटी डेपुटी एवढी घाई कमी केली उसाल तुम्ही?
हा हा
अहो जरा पोसून द्यायचे, लगेच वाडे चालू केले होय.
अरे नाही नाही, मी काय चालू केले तर तुझ्या आले आणून टाकू दे कुठून तरी, त्याच्याकडून विकत घेतो. अजून माझ्या लय टाइम आहे.
म्हणजे तुमच्या वावरातले वाडे तुम्हीच विकत घेताय?
अरे माझे नाहीत बाबा, जालू दुसरी कुठून तरी आणतोय.
अहो डेपुटी तुम्ही गावात राहता कुठं राहता? अहो ते जायला तुमच्याच वावरातून आणतोय.
माझ्या वावरातून आणतोय?
मग आखा ऊस हाणीत आणला त्यांनी.
काय सांगू तू?
हा मग
बाबा बाबा बाबा, म्हणजे माझ्याच इथं आणून मला जिंकतोय म्हणायचं.
मी तरी म्हणलं डेपुटीला काय करत पडली बा, ऊस अजून पोसून द्यायचा थोडा चांगला, तर वाडे लगेच चालू केले.
तो बघितलंय का पण?
अहो माझ्या डोळ्याने पाहिले, मी काय खोटं सांगू तुम्हाला डेपुटी.
अरे काय भामटाय ह्यो जाल्या, माझ्यापासून ते आतापर्यंत पैसे घेऊन गेला माहीत मला टाकून.
बघा आता आहे का.
आणि म्हणून म्हणतो तुला तुम्हाला सळई टाकू दे पाच पाच.
बरं आहे बरं आहे, आता ते सगळ्या गावाला चंदन लावलं तुम्हाला लावलं.
ग ग ग ग ग ग ग ग एक काम कर, तू चल माया बरोबर, त्याला आहे ना दाखवू जात जरा त्याला, बस हे गावातली चोऱ्या करायला लागला होय.
तरच करू दोन चार जण अजून घेऊ गावातून.
चला तो आणि दोन चार जण नेऊ बी या टिंग्याला घे आमच्या बरोबर, टिंग्या बरोबर आहे करीत त्याला.
हा मग काय तर. हा हा चल.
मला सांग श्यामराव, ह्यो हाय का वाड आहे काढासारखा ऊस?
हा
हो हा, म्हणून त्याच्यावर मी भरोसा केला.
हा ना राव डेपुटी, पहा ना तुम्ही
मला वाटलं तू आणायला लागले, बरं या खाली हळूच.
पुढे हात जायचं काय?
हा आज जावं लागेल ना, बघू ना कुठं काय करतोय तू.
दमन या दमन.
हळूच श्यामराव बघा बरं आज जाऊन बघा बरं काय काय ते.
हो
जा दोघं जण आत.
हं म्हणजे घाला मला पुढच्या तोंडाला. आज काही बिबट्या बिबट्या असला मग काय करायचं?
अरे बिबट्या काय आहे या ऊसामध्ये?
नाही थांबा थांबा, पाहून येतो.
बरं चल चला चल चल वय पुढं.
बरं चल, त्याला एकट्याला कुठं पाठवतो. जाय पुढे, जाय पुढे, जाय रे पुढे जाय. नीट बघ रे ते हे चोरीची.
अयो, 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 डेपुटी.
काय झालं?
काय रे काय?
अच्छा, वाडा हलताना दिसला.
अरे हालताना दिसला मग पळत असतात का येड्या येडपाटी?
मला वाटलं बिबट्या.
मला वाटलं
कोण आहे रे?
कोणी हे?
अरे हेच ना जाली का रे नालाय का तुला माझ ऊस भेटला, मला जिकायला भेटला वय.
बापा रंगे हात सापडा.
अरे तुला लाज वाटायला पाहिजे नालाय का, माझ्याच वावरातले वाड्या आणून मला जिकितोय.
बोला तर काय तुम्ही डेपुटी, धरा
अरे याचे ना तुला सांगू त्याचे कान साडायला पाहिजे कोयतेनी. हा
साळा साळा.
अहो नको डेपुटी.
आई यांच्याकडे डेपुटी नाटकं करतो माझ्या देखता आणि मला आणून इकितो होय.
अहो ते वहिनीने सांगितले होते.
काय वहिनी सांगितलं होते? वहिनी सांगितलं का माझ्या वावरात आण म्हणून?
अहो त्यांच्या गायला खायला नव्हतं ना, मग त्याच्यामुळे वाडे घेऊन जात होतो.
अरे पण तुला कळायला पाहिजे ना आलाय की वाढायला तरी आलाय का अजून ऊस, याला अजून पोसायचा ऊसाला या म्हणून मी असते नेले का मग तुला काय सांगितलं असते?
अहो मग त्यांना जादा व्हायचे ना म्हणून मी तुम्हाला टाकायचो.
बघितलं का त्यांना जादा व्हायचे म्हणून मला टाकलं होतं माझेच वाडे.
बघा
बरं झालं यांनी सांगितलं नाही तर अख्खा ऊस कामाला लावला होता मा.
मला वाटलं तुम्हीच त्याला काम दिले.
काय काम देता आशांना आता परत त्याच्यावर विश्वास ठेवीन का मी?
याला ना धरून खरंच चोपला पाहिजे.
तुला सांगत असतो लक्ष ठेवीचा जरा इकडे येत जा, बस गोटे खेळत तिथं.
अब आता मला माहिती आहे का,
मला माहिती आहे का तुला? तू आहे ना टिंगे एखाद्या बरोबर लय पटकी का
अब कधी येतोय कधी जातोय तो.
काय येतोय जातो याच्यावर लक्ष ठेवीत जा. आपल्या दारापासून जरी गेलं तर लक्ष ठेवू याला.
बर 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 आता येतो पुढे.
अहो जाऊ द्या डेपुटी, आता ते तोडलेले काय करता, तुमच्याकडे टाकीतो मी आणि त्याचे पैसे द्या मला.
बघ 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 बघ.
याला हाणायला नाही पाहिजे तर काय माझंच मला म्हणतो पैसे मागवतोय.
परत लाज वाटते का तुला?
मग
त्यांचाच ऊस घेतो, त्यांनाच पैसे मागवतो.
धर, सोड, धर धर हे, धर धर तर जाय बरं, जाय.
जर आपले वाडे की हा धरा तुम्ही धरा. धरा, धरा, धरा.
हा, जाय. नालायका.
धरून.
अरे काय माणूस आहे राव हे.